Welcome back to Journey with Jeet. तर मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असलेच पाहिजे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डॉक्टर डायमा संगमनेर येथील जे ट्रीटमेंट चालू आहे ते मध्ये दिलेले मेडिसिन्स किंवा minoxidil असेल, ते ऑइल्स, जेल्स काय असतील, त्याचे काय साईड इफेक्ट्स आहे ते आपण इथं बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. बऱ्याच जणांचे मला प्रश्न येत असतात इंस्टाग्रामला किंवा यूट्यूबच्या कमेंटमध्ये की याचे काही साईड इफेक्ट्स आहेत का. बऱ्याच जणांचे असे पण प्रश्न असतात की याचे काही सेक्शुअल साईड इफेक्ट्स आहेत का. तर मित्रांनो बघा, जे काही सांगतोय ते खरं सांगतोय आणि तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आतापर्यंत मी minoxidil वापरत आलो आहे, जवळपास 1 वर्ष झालेलं आहे आणि मला मिनॉक्साईडचे तर काही साईड इफेक्ट झालेले नाहीत, अजिबात नाही. जे सुरुवातीला होतात जे साईड इफेक्ट्स तुम्हाला माहीत असेल की जेव्हा आपण टक्कल वगैरे करतो तेव्हा थोडेसे ते पिंपल्स वगैरे येत असतात, रॅशेस पडतात आणि थोडासा त्रास होतो सुरुवातीला. त्याच्यानंतर तर काहीच झालं नाही मला, ना काहीच नाही, स्काल्प पण चांगले व्यवस्थित आहे, ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर मग प्रश्न येतो गोळ्यांचा. गोळ्या म्हणजे तेच ड्युटास्टेरॉइड, Finasteride दिले जातात. तर मला काही 3 ते 4 महिन्यांपर्यंत Finasteride दिली होती, त्याच्यानंतर Dutasteride दिली होती. ज्यावेळेस मी Finasteride घेत होतो मला काही साईड इफेक्ट आढळला नाही, मी कंटिन्युअसली घेत होतो. आणि त्याच्यानंतर मला Dutasteride देण्यात आली, ती पण मी कंटिन्यू जवळपास 2 ते 3 महिने घेतली. पण मध्ये असं झालं, मी जास्त त्याच्यावर फोकस केला नाही, मी फक्त minoxidil रेग्युलर लावत राहिलो आणि मध्ये ते लिंक चुकली आणि मी त्या गोळ्या बंद केल्या. ओके, असा माझा अनुभव आहे राहिलेल्या गोळ्यांवर. पण जेव्हा मी त्या गोळ्या इंटेक करत होतो मला तेव्हाही काही जाणवले नाही आहे. आणि बऱ्याच लोकांचा हा प्रश्न असतो, Se*ual Side effects may be काही लोकांना होऊ शकतो, पण अशा रिसर्चनुसार ओनली 2% असे लोक आहेत की त्यांना हा साईड इफेक्ट्स होतो, मग 98% लोकांना होत नाही. ओके, मी कसं सांगू साईड इफेक्ट्स पूर्ण टोटली तर नाही सांगू शकत, because I am unmarried, that's the my point. Okay, तर मी आधीच सोडून दिलं आहे, जवळपास 6 महिने आधीच गोळ्या सोडलेल्या आहे. तसं पण रिझल्ट मिनॉक्सिडिलने खूप चांगले येतात. काही लोकांना खरंच काही डाऊट असतील स्वतःबद्दल तर बंद करून द्या, काही प्रॉब्लेम नाही. पण मला वाटतं की कंटिन्यू करा, काही प्रॉब्लेम नाही आहे. हां, काही लोकांना असू शकतो, त्यात मी पण काही बोलू नाही शकत, पण रिसर्चनुसार मी सांगितलं आहे पर्सेंटेज. पण ज्याला काही जाणवते त्याने बंद करून द्या, डोंट वरी. आणि तुम्ही मिनॉक्सिडिलचा पण यूज करू शकता तरी ग्रोथ. पण ते कसं आहे माझ्या मित्रांनो, जर गोळ्या तुम्ही कंटिन्यू घेतल्या ना, गोळ्यांचा रिझल्ट खूप फास्ट आहे, दनादन दनादन केस वाढतील डायरेक्ट, समजलं. तर त्यामुळे ज्या लोकांना खरंच आवश्यकता आहे गोळ्यांची, ज्यांचे खूपच उडाले त्यांनी गोळ्यांवर फोकस करा. पण ज्यांचे नॉर्मल नॉर्मल राहिलेले आहे केस, म्हणजे नॉर्मलच हेअरफॉल झाले, त्यांनी minoxidil जरी यूज केलं तरी पण चालेल. तर मी सध्या हे minoxidil यूज करतोय, जे मला डॉक्टरने दिले 10%वाले.
आणि काही लोकांना 5%वाला पण दिलं जातं. तर मला 10%वाला दिलं आहे आणि मला रिझल्ट चांगला वाटते. तर असा या तुमचा जे मेडिसिन दिले जातात ड्युटास्टराइड, Finasteride, तर यांचा असा मी डाऊट क्लिअर केलेला आहे तुमचा. अजून काही प्रश्न असतील तुमचे तुम्ही मला विचारू शकतात कमेंटमध्ये. तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.